नमस्कार मंडळी, खूप दिवस झाले होते हुलग्याचं कढण खाल्लेलं. मग म्हटलं चला आज बनवूयाच. पण ते आज विचार केला आणि आजच बनवलं असं नाही जमत, पण खायची तर इच्छा झाली होती. मग काय, काल घातले हुलगे भिजायला आणि आज केलं. तर मंडळी, सगळ्यात आधी मोड आलेले हुलगे एकदा स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आणि शिजवून घ्यायचे. तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता. हुलगे शिजले की गॅसवर ठेवायची कढई, कढईत टाकायचं तेल, तेलात टाकायचा कांदा आणि थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचे. तुम्ही नंतर पण टाकू शकता, पण आधी टाकलं तर कांदा लवकर परततो म्हणून मी आधी टाकलं. तर कांदा परतला की थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि लाल मिरची पावडर. हे सगळं व्यवस्थित परतलं की शिजवलेले हुलगे पाण्यासोबतच टाकायचेत आणि वरून तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी घालायचं. एकदा उकळी आली की टाकायचा शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट आता तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला जसं घट्ट पातळ जसं लागतं तसं. तर मस्त पाच ते सात मिनिटं मंद आचेवर उकळू द्यायचं आणि लास्टला कोथिंबीर टाकायची आणि मग मस्त बाजरीची भाकरी चुरून त्यावर कढण वतून लिंबू पिळून कांद्यासोबत कढणावर ताव मारायचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हुलग्याला मोड कसे आणायचे हे जर तुम्हाला माहिती पाहिजे अस असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी तुम्हाला ते पण सांग नक्की सांगेन, नक्की त्यावर व्हिडिओ बनवेन. तर चला नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा एकदा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धा thank you, धन्यवाद.